देवा नावाची गर्जना दे. बोल लवकर. नावाची गर्जना दे. कोण आहेस तू? कुठला हनुमान?
स्थिर हनुमान, स्थिर हनुमान, स्थिर हनुमान.
देवा, मला माझ्या भाषेत उत्तर पाहिजे. हनुमान कोण आहे? कोण आहे हनुमान?
चिरंजीवी
कोण आहे हनुमान?
पवन पुत्र हनुमान.
कोण आहे? त्याचा बाप कोण?
शिवाजी अवतार हनुमान. केसरी केसरी.
ठोक ठोक आता.
वाह.
मारुतीचा वडील कोण सांगितलं देवाने?
कोण सांगितलं?
कोण सांगितला?
मारुतीचा वडील.
केसरी. केसरी मारुतीचा वडील आहेत का? मारुतीचा बाप कोण आहे? पवन पुत्र हनुमान. कोण आहे अवतार? पवन हनुमान आहे. खरे हनुमान आहेस का तू? खरे हनुमान आहेस? दाखव आता मला हनुमान आहे ना कुठे?
झटकती झटक पहिले.
इथून इकडच्या भागात हनुमान कुठं बसला? जा. खरी हनुमान असशील ना? या खांबापासून इकडे कुठं हनुमान बसलाय दाखव. मंदिर आपल्याला माहितीये बरोबर? इथं हनुमानाचं पण एक ताक आहे कुठं तरी आहे ना? आहे का नाही? कुठेतरी आहे. कुठे? जा शोध. कुठे हनुमंताचं ताक? नाही, ते फोटो नाही. टाक टाक करतो का देवा? आण शोध, आण, वाट बघतो मी. जा दे रे शेंदूर त्यातला.
सिंदूर बघ.
दे. जा जा देवा, शोधून आणून दे. जा. सर्वांची परीक्षा दर. कुठं बसलाय बघ. हनुमानाचं मंदिर सोडून हनुमान कुठल्या मंदिरात बसलाय बघ. तू देतो का मी देऊ? धर लवकर. खरी आहेस ना? मग धर, दाखव आणून, दाखव आणून. धर धर पटकन. सत्याचा असशील तर घेशील. धर लवकर.
जा हनुमान कुठे आहे दाखव मला. कुठे आहे त्याचं ताट? जा कुठे आहे?
बालपणी गेलास तू सूर्याला धराया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया.
जा लवकर, जा लवकर, कुठे आहे? देव तर द्वारा थोड्या मारतोय, बरोबर ना? मग देवाला देवाची वस्तू आणता येत नाही का? देव मानतोय का झाड मारतो उड्या? बांधा पट्टी, मी आणताव देव. पट्टी बांधा डोळ्याला, बांध बांध. हनुमानाच्या पट्टी तशी पण बांधलेली. कुठं बांधलेली आहे पट्टी? डोळ्याला कुठं बांधलेली आहे हनुमानाच्या? बांधलेली का नाही? मी आणतो हनुमान आणि सगळ्यांना दाखवतो.
अंजनी ग माता जन्म घेतला तुझ्या पोटी.
देवा मिळेल का? हो या ना. तोंडाने मला चांगलं उत्तर पाहिजे. मी आणतो बाहेर हनुमान.
हो, मान एका देवाला मिळणार आहे, बाहेरचा येऊ दे या गावाला येऊ दे, चालेल ना कुळाले. देव कोणी पण शोधून दिला पाहिजे. 100 हनुमान येऊ दे, बरोबर ना? देव एकाने शोधून द्या असा सत्य देव असेल तो देव देव शोधून घ्या. दोघं पण शेंदूर घ्या आणि आणा माझा मारुती कुठे.
मारुती रायाने उघडले रावळाचे दार.
चला
उघडले रावळाचे दार.
चला आता. चला हातात घ्या, आता मारुती शोधून.
रस्ता द्या, रस्ता द्या देवाला. बदलला ना, बदललाय, वाजवा. आज तुला तुला मांडले मागे. पत्नी झुमकेदार सोनार दादा अंगणी ये मल्हार, पत्नी झुमकेदार सोनार दादा अंगणी ये मल्हार. बाई तुझ्या नाकाला काय काय घडू ग बाई, तुझ्या नाकाला काय काय घडू, बाई तुझ्या नाकाला काय काय घडू ग बाई, तुझ्या नाकाला काय काय घडू.